नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? असायलाच पाहिजे. तर वारंवार आपली वेल्डिंग मशीनची Earthing Clamp तुटत असेल तर आपण फक्त 20-25 रुपयातनी घरच्याच मटेरियलने आपण ते बनवू शकतो. तर कशी बनवायची चला बघूया. तर सर्वात पहिले आपण मटेरियल घेतलेले आहेत. आपण आता मटेरियल पहिले मोजून घेऊ. बघा, 3 इंचाची मार्किंग केलेली आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा 3 इंचाचीच मार्किंग करून क्लॅम्प तयार करू शकता. हा आपला पुढला भाग राहणार आहे. त्याला अटॅच करायसाठी आपल्याला एक हुक लावावा लागेल. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण अशी हुक अटॅच करायसाठी मार्किंग केलेली आहे. तर 2 हुका लागणार आहेत. तर आपण बघू शकता कशा प्रकारे आपण हुक लावत आहेत. हुकला पहिले अटॅच करून घ्या आणि प्लस मायनस दोन्ही पण अटॅच करून घेऊन घ्या. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण हे करत आहे. बघा, तर आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण Earthing Clamp तयार करत आहे. तर बघू शकता आपण अशा प्रकारे करत आहेत. तर आता आपण याला वेल्ड करून घेऊ. तर वेल्ड म्हणजे एकदम पक्क वेल्ड नाही करायचं, फक्त टाके टाके मारायचे आहेत. तर पाहू शकता आता आपल्या या जे मटेरियल आहे हे खूप जुनं मटेरियल आहे, त्या कारणाने त्याला अर्थिंग मिळत नाही. तर आपण त्याला थोडंसं टाका मारून घेऊ एक. आता आपल्याला परफेक्ट वेल्डिंग करायसाठी आपलं जो जॉब आहे हे तयार झालेलं आहे. तर आता आपण सर्वात पहिले टाके मारून घेऊ. तर पहा आपण आता टाके मारत आहेत. तर पाहू शकता आपण अशा प्रकारे आपल्याला फक्त हलके हलके थोडे थोडे टाके मारायचे आहेत. तर पाहू शकता आपण अशा प्रकारे आपण आता टाके मारत आहेत. बघू शकता कशा प्रकारे आपण टाके मारलेले आहेत. आता आपल्याला दुसरी फ्रेम पण अशाच प्रकारे टाके मारून घ्यायचे आहेत.
पहा, सावकाशपणे आपण आता याला टाके मारून घेणार आहेत. तर पाहू शकता आपण अशा प्रकारे हे जे Earthing Clamp आहे हे असं आपलं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण Earthing Clamp बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास फॉलो करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर तुम्ही बघू शकता ही अशी मुवमेंट करणार आहेत. वेळ आली आता आपण याला स्प्रिंग लावल्यावर आणखी त्याची मुवमेंट चांगली दिसेल. तर झालं. आता आपण एक छोटी मार्किंग करून घेऊया 2 इंचावर. 2 इंचावर मार्किंग केल्यावर आपण त्याला सर्वात पहिले जे रॉड होते ते रॉड कनेक्ट करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण रॉड कनेक्ट करून घेतलं आहे. थोडं सावकाशपणे, कारण की हाताला इजा न होता आपण स्वतःची काळजी करता हे काम करायचं आहे. आपण याला आता पूर्णपणे वेल्ड करून घेऊ. तर आपण आता पाहू शकता अशा प्रकारे आपण करून घेतलेलं आहे. आता ही आपली पूर्ण फिक्स वेल्डिंग झालेली आहे. अशा प्रकारे आपण पूर्ण फिक्स वेल्डिंग केलेली आहे. बघू शकता जो एक्स्ट्रा पार्ट आहे तो आता आपण कट करून घेऊया. तो एक्स्ट्रा पार्ट जो राहिलेला आहे त्याला आपण कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता आता आपण इथं पुन्हा 2 मार्किंग करणार आहोत. त्याला आता आपण असं कट करून घेऊया. हा जो बनणार आहे हा वरचा पार्ट बनणार आहे. असा याला कवर शेपमध्ये द्यायचं आणि त्याला घासून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून आपल्या हाताला इजा नाही व्हावं. आणि हा थोडा मोठा राहणार आहे कारण हा खालतीला पार्ट राहणार आहे. त्याला पण असं कवर शेपमध्ये कट करून घासून घ्यायचं आहे, कारण की ते आपलं अर्थिंगचं वायर लागणार आहे. बघा, तर अशा प्रकारे आपला पार्ट बनून 50% तर तयार झालेला आहे. तर बघा आपण इथं आता होल पाडूया. होल पाडण्यासाठी सर्वात पहिले आपल्याला पंच करावं लागेल. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं आपण पंच करून घेतला आहे. सावकाशपणे स्वतःची काळजी करता आपल्याला एक जितनी होल पाडून घ्यायचा आहे. तर पाहू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा प्रकारे होल पाडायचा आहे.
तर बघा, होल पडलेला आहे एकदम छान तरीकेने, एकदम आपलं होल तयार झाला. आता आपण स्प्रिंग कट करून घेऊ, जे आपल्याला मागे लावायची आहे ती स्प्रिंग. अशा प्रकारे आपण स्प्रिंग कट करून घेतलेली आहे. जेवढी पाहिजे तेवढी स्प्रिंग आपल्याला बघू शकता. आणि मी समोर थोडे हे लावलेले आहेत, प्लेट लावले आहेत, जेणेकरून कुठे पण असलं तरी चांगल्या प्रकारे वेल्ड होऊ शकते, आपली अर्थिंग क्लॅम्प लागू शकते. तर अशा प्रकारे आपण जोडून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यावर एक मार्किंग करणार आहे असेच, जेणेकरून कुठे पण अर्थिंग एकदम फिक्स लागेल. तर पाहू शकता तुम्ही, एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात एकदम शानदार अशी आपली अर्थिंग क्लॅम्प बनवून तयार होत आहे. तर आपण पाहू शकतो. प्रत्येकाने व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर बघा, आपला अशा प्रकारे आपली अर्थिंग क्लॅम्प बनवून पूर्ण ओके तयार झालेली आहेत. आता वेळ आली आहे याला केबल जोडायची. तर आपण खालतील एक नट लावून आपण त्याला वेल्ड असं केबल जोडून घेतलेला आहे. आता आपण याला टेस्ट करून बघू. तो एकदम परफेक्ट असं अर्थिंग क्लॅम्प बनलेले आहे आपल्याला.